सरकारमधले अनेक मंत्री आता औरंगजेबाच्या कबरीच्या मागे लागलेले त्यान आता कुठली सुरक्षा <laughs> औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आक्रमक आहे तर कुणी वाचवण्यासाठी आक्रमक आहे तर राज्य आहेत मार्गावर प्रवास करत असं वाटतं माझी हात जोडून या महाराष्ट्राच्या मायबाग दोनशे आमदारांच्या सरकारला विनम्र मिळव दोनशे अडीचशे जोडे काय त्यांचे आमदार आहेत आणि सत्तेमध्ये माझी हात जोडून या महाराज मार्ज शाहू फुले आंबेडकरांचा महाराज हा इतिहासकारक आहे इतिहासात जरूर त्याचं बलिच्छ राजकारण इतिहासकारकांना तो निर्णय घेऊ जो काय अयोग्य योग्य इतिहासकारक ठरवते काय योग्य काय अयोग्य हा पहिला होता दुसरा बाकीच्या या गोष्टींमध्ये बऱ्याच गोष्टी म्हणजे परवाच्या दिवशी जेजुरीचा जो विषय निघाला या आस्थेच्या विषय मी स्वतः जेजलेला वर्षातून पाच सहा वेळा खूप असते मी तसं तो, तो प्रत्येकाचा वैयक्तिक आस्थेचा विषय त्याच्यात थोडी ढवळा डवळ करू नये मताची मी आहे प्रत्येकाच्या आस्थेचा मान आपण सगळ्यांनीच करावा हेच आपल्याला शिकवले हेच मराठी आणि भारतीय संस्कार ज्यामुळे ह्याच्यात रमण्यापेक्षा ते इतिहासकारकांना काम करू द्या ते आपल्याला रिपोर्ट देते आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकार निर्णय घेते करण्यापेक्षा आत्ता जे एक्सपर्ट्स आहेत त्यांना ते काम द्या आता आपण आणि या सरकारने भारताची आणि महाराष्ट्राची इकॉनॉमी महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार टॅरिफवर होणारा इम्पॅक्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या शिक्षकांच्या आत्महत्या शिक्षण या सगळ्यावर काम करतो आणि याच्यासाठीच निवडणूक आहे आणि लाडकी बाई योजनेचे पैसे एकवीसशे रुपये कसे होतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे राज्यात इन्व्हेस्टमेंट कशा येतील त्याच्यासाठी काम पण ज्या पद्धतीने महाराष्ट्रात क्राईम आणि एक्स्टॉर्शन वाढत आहे कशा गोष्टी चालणार आहेत त्या राज्यात रोज एक्स्ट्रॉर्शनच्या केसेस या राज्यात सगळीकडे तुमच्या चॅनलद्वारे वर्तमानपत्रात कशा इन्व्हेस्टमेंट येतील त्या राज्यात माझं मत तुम्हाला सांगते माझं मत आहे की इतिहासकारकांनी इतिहासाचा अभ्यास करावा आणि आपल्या राज्याला डायरेक्शन द्यावी मी स्वतः नेहमी मी माझ्या सगळे प्रेस कॉन्फरन्स माझी बातमी सगळं काढू मला इतिहासावर भयंकर प्रेम आहे ते इतिहास चालू राहावा त्याच्यासाठी एस आय आहे एस आय आजकाल आय एस वर पण मीडियामधून अवलोड होत आहे गॅरेव नावाच्या मॅगझिननी इतिहासावर खूप मोठी स्टोरी केली त्याच्यानंतर आउटलुक मॅगझिननी केली आताही मागच्या आठवड्यात आलेली आहे मला वाटतं ते मी केव्हा कशामध्ये तर इतिहासाचा अभ्यास जरूर व्हावा तो झालाच पाहिजे ते पारदर्शकपणे जे खरं आहे सोयीचा इतिहास नाही तू खरा आहे तो इतिहास बाहेर आलाच पाहिजे पण त्याच्याबरोबर उत्तम प्रशासन ताई जे म्हणा शिव जय शिवराय काय म्हणायचं उत्तम प्रशासक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांकडे तेच राज्य शिवरायांचंच फक्त आपलं राज्य हे राज्य महाराष्ट्रात व्हावं हा जाय म्हणून मी मी इकॉनॉमीवर बोलते मी सायकं म्हणते इतिहासात जरूर तुम्ही करा इतिहासाबरोबर महाराष्ट्रातली इकॉनॉमिक्स म्हणजे डिस्कन मॅनेजमेंट आणि सगळे प्रोग्रॅमवर शिक्षणात लक्ष घातलं पाहिजे आरोग्यसेवात लक्ष घातलं पाहिजे या सगळ्या गोष्टींमध्ये जाती या सरकारने लक्षात